darpan news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात घडामोडींचं अचूक आणि वेगवान प्रतिबिंब, अर्थात जनमानसाचं प्रतिबिंब, MAHADARPAN news.
आरसा हा पारदर्शक असतो, त्याला कोणाची भीती नसते. याचा अर्थ असा आहे की आरसा जसा आहे तसंच सत्य दाखवतो. त्यात कोणताही दिखावा, खोटेपणा किंवा भीती नसते. समोर जे येईल त्याचे प्रतिबिंब तो निपक्षपातीपणे दाखवतो. याच धर्तीवर आधारित मित्रांनो, आजपासून पत्रकारितेचा नवा पैलू AMALNER तालुक्यात सुरू करत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मोरे, महादर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, याद्वारे आपण आपल्या दर्पण न्यूज नेटवर्कची टॅगलाईन अर्थात जनमानसाचं प्रतिबिंब ठळकपणे अधोरेखित करणार आहोत. हो मित्रांनो, आपल्याला आपल्या तालुक्यातील समस्येबद्दल एक सोशल मीडियावर गुगल फॉर्मच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात येईल. हा प्रश्न महसूल, पोलीस, पालिका, बांधकाम विभाग, राजकीय नेता, सामाजिक कार्यकर्ता आदींबाबत अर्थात जनमानसांचा ज्या ठिकाणी संबंध येतो अशा सर्वच घटकांबाबत असू शकतो. आपल्याला या प्रश्नाचे उत्तर 1 नंबरचा पर्याय असेल योग्य, 2 नंबरचा पर्याय असेल अयोग्य आणि 3 नंबरचा पर्याय असेल संभ्रम, यांपैकी एका उत्तरावर क्लिक करायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, दर्पण न्यूज नेटवर्क आपल्या या प्रश्नांची उत्तरे गोपनीय ठेवेल याची 100% हमी देते. किंबहुना आपण दिलेले उत्तर हे कोणालाच समजत नसतं. दर सोमवारी हा प्रश्न सोशल मीडियावर व्हायरल केला जाईल. आपण केवळ गुगल फॉर्मची लिंक उघडून आपल्याला जे योग्य उत्तर वाटेल त्यावर क्लिक करून सबमिट बटन दाबायचं आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आपल्याला उत्तर देण्यासाठी सोमवार ते शनिवार असे एकूण 6 दिवस मिळणार आहेत. मित्रांनो, प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दर रविवारी सकाळी 10 वाजता समस्येवरील जनतेचे मत आणि तज्ज्ञांच्या प्रतिक्रियासहित सविस्तर विश्लेषणात्मक आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने बातमी प्रकाशित केली जाईल. हाच कार्यक्रम रविवारी रात्री 9 वाजता पुन्हा प्रसारित केला जाईल. चला तर मग मित्रांनो, तयार होऊया आणि आपण आपले मत बिनधास्तपणे मांडून लोकशाहीला जिवंत ठेवूया. धन्यवाद.